हगवणे कुटुंबानं बेकायदेशीर शस्त्र परवाना मिळवल्याचं समोर आल्यानंतर पुणे पोलीस आता ॲक्शन मोडमध्ये आलेत. पुणे पोलिसांकडून एकशे चाळीस शस्त्र परवाने रद्द केलेत. यात गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या त्रेचाळीस जणांचे परवाने तर नूतनीकरण न केल्यामुळे सत्त्याण्णव परवाने रद्द करण्यात आलेत. अनेक अर्जदारांनी स्वसंरक्षणासाठी परवाना हवा असं कारण दिलं होतं. मात्र पोलिसांनी विनाकारण किंवा किरकोळ कारणासाठी पिस्तूल परवाना देण्यास आता नकार दिलाय. हगवणे कुटुंबानं बेकायदेशीर शस्त्र परवाना मिळवल्याचं समोर आल्यानंतर पुणे पोलीस आता ॲक्शन मोडमध्ये आलेत. पुणे पोलिसांकडून एकशे चाळीस शस्त्र परवाने रद्द केलेत. यात गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या त्रेचाळीस जणांचे परवाने तर नूतनीकरण न केल्यामुळे सत्त्याण्णव परवाने रद्द करण्यात आलेत. अनेक अर्जदारांनी स्वसंरक्षणासाठी परवाना हवा असं कारण दिलं होतं. मात्र पोलिसांनी विनाकारण किंवा किरकोळ कारणासाठी पिस्तूल परवाना देण्यास आता नकार दिलाय.